तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. हे मामाच्या मुखातला शब्द आहे. मामानं सांगितलेलं, जो कोणीही माझ्याकडे आला सद्भावनेनं सद्विचारानं जो आला त्याचा मी उद्धार करत असतो. आणि जो सद्भावनेनं येऊ शकत नाही, दुर्भावनेनं माझ्याकडे येतो, कारण त्याचा मी उद्धार करणं शक्य नाही म्हणतोय मामा. दुष्ट आणि दुराचारी जरी आला तर सदाचारी जोपर्यंत त्याचं मन सदाचारी होत नाही, त्याचा विचार सदाचारी होत नाही, त्याची भावना सदाचारी होत नाही, तोपर्यंत मी त्याला फुटक्या कवडीत सुद्धा देत नाही म्हणतो. तुम्ही आम्ही बाळूमामाला किती डोसक्यावर घेऊन फिरा, हा बाळूमामा डोसक्यावर घेऊन फिरला म्हणजे बाळूमामा देत नसतो. मामा देतो कसा? आपले विचार अगोदर बदलले पाहिजे, विचार बदलला पाहिजे, राहणीमान बदललं पाहिजे, आपलं खरोखर आपली सेवा भक्ती वाढवली पाहिजे, तरच आपल्याला भगवंत आपला विश्वास वाढल्याच्या नंतरच तो भगवंत आपल्याला काहीतरी देतो, फुकट देत नाही. आज ह्या जगामध्ये असं कोणतं घर आहे की त्या घरामध्ये अजिबात कुठलं संकट आणि कुठलीच विडापिडा नाही? पण त्या प्रत्येक जण, प्रत्येक माणूस पिलड्याला, एक लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस प्रत्येक जण पिलड्याला आहे. ह्या जगामध्ये असा कोणीच नाही की तो पिलड्याला नाही, त्याला देवाची गरज नाही, असा एकही माणूस भेटणार नाही, काळजी करू नका. घर असेल, दार असेल, माणूस असेल, मानवी कुळात महिला असेल, पुरुष असेल, तरुण असेल, प्रत्येकाला देवाची गरज आहे आणि देवाशिवाय पर्याय नाही. देवाचा मार्ग काढू शकतो. ह्या जगामध्ये तुमचा आमच्या जीवनाचा मार्ग आणि तुम्हा आम्हाला घडवण्याची ताकद फक्त जगाच्या मालकापाशी आहे. मग जगाचा मालक म्हणजे कोण आहे? तो म्हणजे बाळूमामा आहे. आपण विज्ञानाला लय मानतो ना, विज्ञान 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 विज्ञान, आपण विज्ञानाला लय श्रेष्ठ समजतो. एकच माझा प्रश्न आहे, तुम्ही विज्ञानाला मानतो ना, विज्ञानामुळं आणि विज्ञानानं देवाला जन्माला आणलं, विज्ञानानं देवाला जन्माला आणलं का देवानं विज्ञानाला जन्माला आणलं? ह्या शब्दाचा ज्या माणसापाशी उत्तर असेल त्या माणसाला देव कळतो, फुकट कळत नाही. आता विचार करा बरं, तर ह्या पृथ्वी तलावर विज्ञानानं, विज्ञान आपण म्हणतो ना, विज्ञानानं देवाला जन्माला आणलं का? विज्ञानानं देवाला जन्माला आणलं नाही आपल्याला, तर देवानं विज्ञान जन्माला आणलं हे आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकाला हे शब्द मानावं लागेल, मानल्याशिवाय पर्याय नाही. आता विज्ञानानं तुम्हाला मला वाटतं बाबा विज्ञानानं कसं देव अरे देवानं कसं विज्ञान निर्मिती केलं? अरे बाबा, एखाद्या माणसाला जन्माला त्या देवानं देवाचं स्वरूप देऊन त्याने त्या मान-, मानवी कुळात जन्माला येऊन कारण त्याला विज्ञानाची निर्मिती करण्याचं कार्य दिलं आणि त्यानं विज्ञान निर्मित केलं. ते विज्ञान कशासाठी निर्मिती केलं? तुम्हा आम्हाला योग्य चालना भेटावी, तुम्हा आम्हाला योग्य मार्ग भेटावा, तुम्हा आम्हाला योग्य दिशा भेटावी, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची पारख व्हावी, म्हणून त्याच्यासाठी देवानं तुम्हाला विज्ञान निर्मिती करून दिलं. का दिलं? तुमचा विकास वाढावा म्हणून. जर देवाने विज्ञानाचं निर्मिती करून दिलं नसतं तर तुम्हा आम्हाला काही महत्व कळालं असतं का आपल्या जीवनाचं? म्हणून हेच एक लक्षात ठेवा, देव काय म्हणतो, अरे ज्यांना विज्ञान ज्यांना त्या विज्ञानाला निर्मिती करण्याचं काम केलं तो म्हणजे कोणीतरी एक होता असं समजून चाला. विज्ञानाचा सुद्धा जन्म जन्माला आणण्याचं काम देवाच्या माध्यमातून झालेलं आहे म्हणतोय. देवानं त्याला जन्माला आणण्याचं काम केलेलं आहे म्हणतोय. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही आम्ही लय विज्ञान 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 म्हणतो ना, हे आपण प्रत्येकानं डोक्यातून बाहेर काढलं पाहिजे. अरे जिथं विज्ञान संपत असतं तिथं देवाचं सामर्थ्य चालू होत असतं. म्हणून त्याच्यासाठी प्रत्येकानं काळजी घ्या, काळजीप्रमाणे कार्य करण्याचा प्रयत्न करा. आज मामाच्या दरबारात आपण आरतीला आलो, प्रसादाला आलो, सेवेला आलो, तर हीच सेवा हीच भक्ती वाढवण्याचा प्रयत्न करा. आता बाळूमामा म्हणजे तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला वाटतं त्या ठिकाणी खरोखर की बाळूमामा हा त्या ठिकाणी खरोखर मामाचा जन्म आजचा आहे, मामा आता जन्माला आलेत आणि मामा आता जन्माला येऊन मामा देव कसे होतील? अरे बाबा, तो मामा काय सांगतोय, पृथ्वी जन्मा मी आधीपासून पेटती जाडे अंत्यच्या क्षण मामा संगती भक्ता शिकून. हा शब्द कळाला त्याला बाळूमामा कळाला. ज्याला हा शब्द कळाला नाही त्याला मामा कळणं कठीण आहे. तरी अजून एकदा सांगतो, कारण मामा काय सांगतोय, पृथ्वी जन्मा मी आधीपासून पेटती जाडे अंत्यचा क्षण मामा संगती भक्ता शिकून. ह्या पृथ्वीत लावले, ह्या पृथ्वीवर तुम्ही आम्ही ज्या राहतो त्या पृथ्वीच्या अगोदरचा माझा झुडप आहेत, जे ज्या क्षणी एका क्षणी वरून खाली पेटत जातील आणि पे खालून वर आणि खालून वर पेटत जातील, त्या दिवशी मी नाही असं समजा, तोपर्यंत मला कुठूनही हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचखाली आहे म्हणतोय. म्हणून त्याच्यासाठी मामाचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवचा मामाचा जन्म आहे. चार सप्टेंबर एकोणसासष्टची मामाची संजीवनी समाधी आहे. आणि हे तुम्ही डोक्यातून बाहेर काढा, कारण मामा सांगतो अरे पृथ्वीच्या अगोदरचा जन्म माझा आहे म्हणतोय, पृथ्वीच्या अगोदरचा जन्म माझा आहे म्हणतोय मामा. ह्याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे. अरे बाळू मामा म्हणजे आज जरी जन्माला आलेला नवीन वाटत असेल, नवीन अवतार असं वाटत असेल, पण आतापर्यंत मामा काय सांगतोय, अवतार कार्य बदलत बदलत दोन वेळेस मला लुगडे नेसावा लागला, तो म्हणजे मी म्हणतोय मामा. काय म्हणतोय, आतापर्यंत मला अवतार कार्य बदलत बदलत दोन वेळेस मला लुगडं नेसण्याचा योग मला आला आणि दोन वेळच मी लुगडं नेसण्याचं कार्य केलेलं आहे. ते कुठं नेसलं ते बी खुणा मामानं दाखवून दिल्या. निर्मिती झाली ते अमृत वाटते वेळेस एकदा मला लुगडं नेसावं लागलं नाही. मग आता विचार करा, आपण अनेक पोथी पुराण अनेक ग्रंथ वाचतो. मग त्या ग्रंथामध्ये खरोखर जर बघितलं तर खरं जर बघितलं आपण त्या त्या ग्रंथामध्ये अनेक देवाचं उदाहरण तुम्हाला मला भेटतं. आणि कोण्या देवानं त्या ठिकाणी खरोखर अमृत वाटण्याचं कार्य लुगड आणि मौनीचं स्वरूप घेऊन अमृत वाटण्याचं कार्य कोण्या देवानं केलं, पण तिथं हे तुम्हालाही माहिती आहे. पण मामा काय सांगतो, अरे त्या ठिकाणी एकदा मला लुगडं नेसावं लागलं, तो म्हणजे मी म्हणतोय मामा. दुसरा शब्द मामाचा काय, अरे ज्यावेळेस ह्या पृथ्वी तलावर भस्मासूर नावाचा भस्मासूर नावाचा एक दैत्या ह्या पृथ्वी तलावर जन्माला आलता. आता आपल्याला काय वाटतं बाळूमामा महादेव आहे, बाळूमामा महादेव आहे. हा आता मामा कोणी कोण कोणीकडे कनेक्शन चाललंय मामाचं, जरा थोडं अभ्यास करा. कारण मामा काय सांगतोय की बाळूमामा काय सांगतोय, ज्यावेळेस ह्या पृथ्वी तलावर वर कोण दिलता भस्मासूरला, महादेवानं दिला होता. वर कोण काढून घ्यायचं काम केलं होतं हे बी आपल्याला माहिती आहे. तर त्यावेळेस मामा काय सांगतोय, अरे ज्यावेळेस भस्मासूर नावाचा जो दैत्य जन्माला आलता त्या भस्मासुराला आणि त्या भस्मासुराचा वध करण्यासाठी त्या ठिकाणी एकदा मला लुगडे नेसावा लागलेला आहे, तो म्हणजे मी आहे म्हणतोय मामा. मग आता अभ्यास करा बरं, कारण विचार कराय करण्याची एक बाब आहे, विचार करण्याचं एक महत्व आहे की मामा सांगतात तिथं लुगडे नेसले. तुम्ही आम्ही ग्रंथ वाचला, त्या ग्रंथामध्ये कोण्या देवानं लुगडे नेसले हे तुम्हाला मलाही माहिती आहे. पण मामा काय सांगतो, अरे मी तिथं होतो, मी तिथं मौनीचं स्वरूप घेतलेलं आहे, तो म्हणजे मी आहे, तो म्हणजे मी आहे. बाळूमामा कोण असतील? आता बाळूमामा हा म्हणजे तुम्हाला आम्हाला दिसायला अनेकाला वाटते बाळूमामा महादेवाचं स्वरूप आहे, महादेवाचं स्वरूप आहे. अरे बाबा, हा बाळूमामा नुसता महादेवाच्या स्वरूपात कुठं बसलाय? अख्ख्या सृष्टीचं स्वरूप घेऊन बसलेला तो म्हणजे मामा आहे. अख्ख्या सृष्टीचं स्वरूप घेऊन बसलेला तो म्हणजे मामा आहे. कारण मामा काय सांगतोय, राम, ज्या रामाला आपण मानतो ना, ज्या रामाची पूजा अर्चा करतो ना, तर मामा काय सांगतोय, राम रहीम, ज्या लोक रहीमाची पूजा अर्चा करतात, आराधना करतात, त्याची आणि दिवस रात्र त्याच्या नावाची नाम जप करतात. मामा काय सांगतात माहितीये का, राम रहीम श्री कृष्ण गवळी, राम रहीम श्री कृष्ण गवळी. अरे राम सुद्धा मीच आहे, रहीम सुद्धा मीच आहे आणि श्रीकृष्ण सुद्धा मीच आहे. माझ्याशिवाय या जगात दुसरा कोणी नाही, माझ्याशिवाय या जगात कोणीच नाही म्हणतो. एक लक्षात ठेवा, राम सुद्धा मीच आहे, रहीम सुद्धा मीच आहे, श्रीकृष्ण सुद्धा मीच आहे, महादेव मीच आहे, विष्णू मीच आहे.
कारण काशी विश्वनाथ मी आहे, तिरुपती बालाजी मी आहे, हा मामा सांगतो. याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे. देव कवा पृथ्वी तलावर जन्माला येतो मानवी कुळात? देव ह्या पृथ्वी तलावर अवतार घेऊन का येतो, कशामुळे येतो? ज्यावेळेस ह्या पृथ्वी तलावर अतोनात एखादी त्या उद्दंड मापला आणि उद्दंड त्याचा पापाचा घडा भरला, तर त्या पाडे त्या दैत्याचा विनाश करण्यासाठी जगाच्या मालकाला अवतार घ्यावा लागतो. आणि दुसरी वेळेस अवतार कुठे घेतो? ज्यावेळेस ह्या सृष्टीमध्ये एखादा तप जप करून पुण्याचा फार मोठा साठा तयार केला आणि त्यानं खरोखर देवाची प्राप्ती करून घेतली, त्या टायमाला एकदा देवाला ह्या पृथ्वीतलावर जन्माला यावं लागतं, कारण त्याचा उद्धार करण्यासाठी. मग आता आता तुम्ही ठरवा, मामाचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णवचा आहे. तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव ला मामाने ह्या पृथ्वीतलावर मानवी कुळात जन्म घेतला. चार सप्टेंबर एकोणसासष्ट ला मामानं समाधी घेतले आणि चार सप्टेंबर एकोणसासष्ट पासून हे बाळूमामाच्या मेंढ्याचे पालखी सोहळे मामानं आपल्या मुख्य प्राण्याचे पालखी सोहळे या जगात चालू केले. आणि जग जनार्दन त्याची पूजा ते करतात, त्याची सेवा करतात, त्याची भक्ती करतात. त्याच्या माध्यमातून, त्या सेवेच्या माध्यमातून आपल्याला सुख समाधानी प्राप्त करून घेतात. मग याच्यावर विचार करा बरं, आता आपल्या पृथ्वीवर पाप जास्त झालं म्हणून देव जन्माला आला, पुण्य जास्त झालं म्हणून देव आपल्या पृथ्वीतलावर देवाला अवतार घ्यावा लागलं. याचा अभ्यास तुम्ही करा. पण तरी बी देव थांबला नाही अजून, देवाचं कार्य अखंडित आहे. कारण मामानं काय सांगितलेलं आहे, माझ्या सोहळ्याच्या पाठीमागं मर्यायच्या गाड्या मर्यायच्या गाड्याचा ड्रायव्हर मी आहे. माझ्या सोहळ्याच्या पाठीमागं सोळा हा शब्द शब्द समजतो का बघा. जो माझ्या मुख्य प्राण्याचा सोहळा आहे, जो माझ्या सोहळा आहे, त्या माझ्या सोहळ्याच्या पाठीमागं मर्याईचा गाडा आहे. कोणाचा? मर्याईचा. मर्याई म्हणजे नी आता हिरवी दाटीने खरोखर आता पाणी पेरणी पेरणी चालू झाली, पाणी पेरणी पडलं. आता आपण कोणाची पूजा करतोय? कोणाची पूजा करतोय आपण? मर्याईची. मर्याई म्हणजे नी कोण? मर्यमाय. आता तुम्हाला वाईट वाटत असेल, मला मर्याई कसं म्हणायला लागले ती, मर्याईच कशी म्हणायला लागले? कारण हे एक लक्षात ठेवा की मर्यामाय म्हणजे नी एक फार वाईट देवी आहे, फार रागिष्ट देवी आहे. पण ती मर्याई सुद्धा बाळ पुढे जाता येत नाही. तो म्हणजे नी मामा, आणि त्या मामाचं कार्य आपण करतो. म्हणजे देवी असो किंवा देव असो किंवा दैत्य असो किंवा भक्त असो, कारण त्या देवाच्या पुढं जाणं हे कोणालाच शक्य नाही. तो म्हणजे नी मामा ध्यानात ठेवायचं. म्हणून त्याच्यासाठी आपल्या भाग्यानुसार बाळूमामाची पालखी आपल्याला लाभली, मामाची सेवा भक्ती आपल्याला घडायला लागली. आज संध्याकाळी भरपूर चारित्र्य आपल्याला सांगितलं जाईल, कारण उद्याच्याला आपल्या गावातून पालखी मिरवणूक आहे. परवाच्या दिवशी मामाचा उटतळ आपल्या गावातून शिकारा ह्या नगरीत जाणार आहे. आषाढी एकादशी निमित्तानं मामाचा पालखी सोहळा कारण त्या ठिकाणी शिकारा नगरीमध्ये जाणार आहे. जे आषाढीचं महत्व एवढं काय? अरे बाबा एवढं काय म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी बाळूमामाच्या बकऱ्यांमध्ये हजारो भक्त मंडळ, प्रत्येक पालखीमध्ये हजारो, कारण त्या ठिकाणी हजारोच्या पुढून त्या ठिकाणी भक्त मंडळ लोंढा जमतो आणि दिवसभर बाळूमामाच्या मेंढ्याची राखण करतो, रातभर मुक्काम करतो आणि दुसऱ्या दिवशी प्रसाद घेऊन जातो. मग त्या एकादशीचं महत्व काय असेल मोठं? एवढं एकादशीचं महत्व काय? एवढे सगळे जगातले सगळे तुम आणि जगातले जेवढे संतांचा अवतार आहे ते सगळे संत कुठे जातात? पंढरपूरला. काय महत्व असेल मामाचं? कारण पांडुरंगाला आपलं द्वार सोडून मामाच्या दारात यावं लागतं. जे ह्या जगातला प्रत्येक संत असेल, प्रत्येक आणि देवाचं महत्व असेल, त्या प्रत्येक देवाचा संत आणि त्या ठिकाणी खरोखर ह्या जगातले भक्त मंडळ कारण प्रत्येक पांडुरंगाला भेटण्यासाठी जातात. कुठे जातात? प्रत्येक पांडुरंगाला भेटण्यासाठी जातात. आणि प्रत्येक पांडुरंग स्वतः आपलं द्वार सोडून हा बाळूमामाच्या बकऱ्यांची राखण करण्यासाठी येतोय. म्हणजे मामा कोण असेल? कारण प्रति पांडुरंग आषाढी एकादशीच्या दिवशी तुझ्या दिवसभर तुझ्या दरबारात राहील, दिवसभर तुझ्या शेळ्या मेंढ्याची मी स्वतः राखण करेन, दुसऱ्या दिवशी मी तुझ्या दा आणि रातभर तुझ्याशी गप्पा मारेन, जे काही असेल आणि भजन त्याचा आनंद घेऊ, आणि दुसऱ्या दिवशी माझ्या द्वारात आणि तुझ्या दारातून मी माझ्या दारात प्रसाद घेऊन तुझ्या द्वारातून मी परत माझ्या द्वारी निघून जाईन. असा शब्द प्रति पांडुरंग स्वतः बाळूमामाला देतो. तो मामा कसा असेल याचा आपण अभ्यास केला पाहिजे. हा बाळूमामा अरे दिसायला जरी मानवी स्वरूपात जन्म घेतला असेल, पण आजच्या काळाला, आजच्या कलियुगामध्ये हाच बाळूमामा देव आहे, एक लक्षात ठेवा. कोणी बाळूमामाला देव मानतो, कोणी बाळूमामाला संत मानतो, कोणी बाळूमामाला त्या ठिकाणी महादेव मानतं, तर कोणी राम मानतं, कोणी विष्णू मानतं. अरे आजपर्यंत तपास कोणाला लागला नाही की बाळूमामा खरा कोण आणि बाळूमामाचं आणि महत्व काय जगाला कळालं, पण बाळूमामा नेमकं मामा स्वरूप असणारा तोच मी आहे. जगाचा मालक मी आहे म्हणतो, जगाचा मालक मी स्वतः आहे, माझ्याशिवाय ह्या जगात मालक कोणीच नाही म्हणतो. एक लक्षात ठेवा. मी विचार केला पाहिजे, आपण अनेक देवाच्या अवताराची संगत नाही केली, पण आज बाळूमामा मानवी कुळात जन्माला येऊन मामा म्हणतो अरे मीच मालक आहे. साईबाबाची आपण भक्ती करतोय. साईबाबा काय सांगतोय? सबका मालिक एक है, सबका मालिक एक है. हे साईबाबाचा शब्द आहे, पण मामाचा शब्द काय? अरे या जगाचा मालकच मी आहे, मी आहे या जगाचा मालक. माझ्या व्यतिरिक्त कोणी मालक ह्या जगात नाही म्हणतो, कारण मीच जगाचा मालक आहे. तारणारा मीच आहे, मारणारा मीच आहे नाही म्हणतो. म्हणून त्याच्यासाठी या कलियुगातला देव हाच बाळूमामा एक लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी मामाची सेवा करा, भक्ती करा, मामाच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा प्रयत्न करा, भक्ती करण्याचा प्रयत्न करा. मामाचं चरित्र संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी ठीक साडेसात पासून मामाचं चरित्र सांगितलं जाईल. दुसरी गोष्ट, मामाची टायमाला आरती होईल, त्याच्यानंतर प्रसाद निवेदन पुढचं चालू होईल. उद्याच्याला पालखी मिरवणूक आहे. दुसरी गोष्ट, आलेल्या सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ, अंगातला अहंकार बाजूला टाका. बाळूमामानं काय सांगितलेलं आहे? माझ्या दारात येत असताना, माझ्या दाराकडे येत असताना, माझ्या दरबारात येत असताना अहंकाराचा वारा वाटेत सोडून यावा म्हणते. वाटेत माझ्याकडे येत असताना निष्ठेने यावं, भक्तीने यावं, भावनिकतेने यावं, विश्वासाने यावं, तर त्यालाच मी काहीतरी देऊ शकेन असं मामा सांगतो. कारण त्यासाठी सर्वप्रथम बाळूमामाचे मेंढके बंधू एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घेतील. त्यांच्या पंक्तीमध्ये जे कोणी दिवसभर बाळूमामाच्या मेंढ्याचे राखण सुद्धा एका पंक्तीने बसून पोटभर प्रसाद घ्या. ज्याला कोणाला फोटो, कॅसेट, तो तो ग्रंथ कोणाला पाहिजे असेल देवाच्या शेजारी उपलब्ध भेटून जाईल. ज्याला कोणाला खंडाचे उट्टे हवे असेल मेंढ्याच्या शेजारी उपलब्ध भेटून जाईल. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. आवाज निघणार झाला, भूक लागली नाही वाटली मला असं वाटतंय. बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने. चला पुरुष एका रांगण्या.